नमस्कार मंडळी, माझं नाव संकेत महाराज खेडेकर. आता मी या ठिकाणी पायवारी दिंडी सोहळा अंत्री खेडेकर ते पैठण. तर आम्ही पायवारी दिंडीमध्ये आलेलो आहे. तर आज आम्ही पैठणमध्ये आहे नाथषष्ठीनिमित्त. तर आता आम्हाला धरणावरती आंघोळ करण्याकरता जाण्याचं आहे, तर आपण त्या ठिकाणी जाऊया. तर हा आहे माऊली आपल्या नाथसागरकडे जाणारा रस्ता. तर हे बघा, तुम्ही इथे नावसुद्धा दिसू शकताय, नाथसागर या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर आपण आता इथून वर जाणार आहेत. तर आपण आता नाथसागराच्या जवळ आलेलो आहे. तर आता हात बघा, इकडं नाथसागरावरती जाण्याचा वर रस्ता या ठिकाणी दिसतोय तुम्हाला. तर आपल्याला तर वर जायचं आहे. चला माऊली, चला पटकन.
चला.
आमचे मंडळी गेले पुढं ना, आम्ही राहिलो मागं. चला म्हणलं आता गडबडीनं जाऊ. अहो, जीव असा दमून गेला, काय सांगू तुम्हाला. हे बघा, आम्ही वर आलेलो आहे. बघा, आलो वर. हा इकडं नाथसागर. तर हा बघू शकता तुम्ही नाथसागर आणि या ठिकाणी वारकरी आंघोळ करत आहेत. हा बघा नाथसागर. चला मंडळी, आता आंघोळ करायची आतमध्ये जाऊन. आता नाथसागरामध्ये आंघोळ करायची. आता तिकडं चाललो बघा. हे तुम्हाला दिसत असतील वारकरी, आमचे वारकरी. चला चला चला, सापडतील. हे बघा, त्या ठिकाणी आपले वारकरी पोहायला गेलेले आहेत. दिसायला माणूस म्हातारा आहे, पण पोहायला बघा कसा मस्त पोहतोय. चांगलं आहे, चांगलं आहे. हो, आलो बाबा आता शेवटी इथं काठावर. आमचे मामा इथं आंघोळ करू लागले. मामा, हात द्या, हात द्या म्हणलं. हे आमचे मामा इथं आंघोळ करू लागलेत. आता आमचा नंबर आहे आंघोळ करायचा. हा, आलो बाबा ना सागरावर आलो. आता आंघोळ बिंघोळ करतो, मग जाऊ आपण मंदिराकडे. हा हो, आमच्या बाबाची शूटिंग आहे. आमचे बाबा बसेल तिथं. हा बाबा, बरोबर आहे का?
बाबा.
हा. जय हरी करा, जय हरी.
जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी.
अरे बाबा, सटका लागलो इथं दगडावर, दगडावर सटका लागलो नाही.
दगडावर खूपच राहतात ते.
इकडं लक्ष द्या हो. दगड भारी असले तर हे झाले तर बस तयार आहे बाबा, खाली दगड आहे. बस तयार आहे.
मला
खाली काय जास्त लांबणार काही अर्थ नाही.
माऊली, जाता तुम्ही डायरेक्ट आता.
<laughs> नमस्कार मंडळी, झाली आता आपली आंघोळ गिंघोळ झाली. आता आंघोळ झाली तर आता लगे आपल्या दर्शनाला जायचं. मी कपडे कपडे घालतो तर. राम राम मंडळी, झाली आंघोळ. आता आंघोळ झाली की इथून धाकायचं आता तिकडे आपण नाथबाबाच्या दर्शनाला. जे अरे घाला, जे हरी दिसले का? जे हरी घाला. हा असं हा पा नाथ सागर, इथून तिथून पाणी, इथून काय समुद्राच्या काठावर आलं का नो आपण? तिकडे तिकडे पाणीच पाणी. आता आमचे मंडळी तर आंघोळ करू लागले. आमचे हरिओम महाराज ते म्हणते आपला व्हिडिओ घ्या. म्हणलं काय हरकत नाही, लगेच घेऊन टाकू. हे आपले हरिओम महाराज आहेत बघा. हे पा आपले वारकरी मंडळी, हे पा आपले वारकरी मंडळी तर आंघोळी करू लागले. हो हो. नमस्कार मंडळी, आता आपली इथं वारकरी कपडे धुऊ लागले, त्याला विचारू आपण इथं आल्यावर कसं वाटतंय, काय वाटतंय. तर आपलं तुमचं नाव?
माझं नाव अश्रू जयवंता बुरकुल, मुक्काम पोस्ट शिंदी, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.
हे आपले बुरकुल महाराज, आता यांना आपण प्रश्न विचारणार आहेत. महाराज, तुम्हाला इथं आल्यावर कसं वाटू लागलं?
एकदम आनंदी आनंद.
तुमचं काय सुरू आहे सध्या?
माझे कपडे स्नान करणं चाललंय, कपडे धुणे चालले गंगेमध्ये निर्मळ, आणि ही घाण सगळी या मातेने काढून टाकली.
तर सुंदर अशा प्रकारे आपलं आश्रूबाबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर असे अनेक वारकरी या ठिकाणी, जे पहा आपले आश्रूबाबा या ठिकाणी कपडे धुत आहेत. हर हर महादेव शंभो. ओके. महाराज की जय. तर हे आपले दिंडीमधले वारकरी या ठिकाणी आंघोळ करता आले होते, तर यांना आपण विचारणार आहे कसं वाटतं इथं आल्यानंतर. माऊली.
बोला ना माऊली.
बोला माऊली.
नंबर एक ठिकाण आहे.
कसं असं वाटतंय का नाही दररोज दररोज इथं राहावं?
रोज आंघोळ करावं असं वाटतं की सकाळी 4ला उठलं की इथून आंघोळ करून लगे असं मस्त फ्रेश होऊन देवाचं दर्शन घेऊन मस्त मोकळे पद्धतशीर कार्यक्रम आहे.
आंघोळ स्नान करण्यासाठी आलो इथं.
पण असं वाटतं का नाही इथं मुक्कामी राहा म्हणून?
हो, इथं 100% असं वाटतं की इथंच राहावं भीतीवर.
अगदी लगे निसर्गरम्य वातावरण आहे.
काला घेतल्याशिवाय घरी जायचं नाही कोणाच.
हो.
सर्वजण इथं थांबणार.
सगळे इथंच मुक्कामी आहेत आता.
हा.
हलण्यात नाही आता, असंच वाट.
भजी आणून खायचे पण इथंच राहायचे.
आता नाथ सागर एवढा सुंदर दिसतोय की आता नाथ सागरात जावं तर वापसच नाही यावं.
हा, वापसच नाही यावं.
मला तर घराकडे जाऊ वाटतच नाही.
हे बा, बाबाची इच्छा इकडेच जाऊ इकडेच राव, पण आता कसं करता, गावाकडे जाणं आहे. तर सुंदर आपले वारकरी या ठिकाणी गप्पा मारतायत, काय हरकत नाही. तर राम राम मंडळी, आता हे आमच्या गावाकडली मंडळी दरेगावचे महाराज येत. तर आता महाराज, तुम्हाला इथं आल्यानंतर कसं वाटतंय?
काय बा, आनंदी आनंद वाटतो.
हो का? मग टीका द्या बरं लावायला आता. नाही ना, ते नाही टीका, त्याच्या कपाळाला टीका पाहिला म्हणलं आपल्या कपाळाला टीका नाही, एकदा टीका लावून घ्या. ते आता टीका काढू लागले, तर आपण आता टीका लावून घेणार आहे. हे बघा, तुमच्या समोर टीका लावू आपण. आपलेच मंडळी आहेत बघा, मोबाईलाच्याच कॅमेऱ्यामध्ये बघून टीका लावू नाही.
जमला का? थोडासा हुकला मंडळी.
काय म्हणतात, काय म्हणता?
हुकलं हुकलं. जमलं का? जमला जमला. हा तर काका
आज आहे का हे गणा?
ओ माऊली, आता आपल्याला दर्शनाला जायचं बरोबर आहे?
हा बोला माऊली. हो हो.
मग आता इकडेच मग काय थांबायचं का?
हो ना.
का गावाकडे जायचं?
नाही, उद्या जाऊ ना.
का चालता ना सागरात?
आज सागरातच आहे ना.
हो, जाऊ ना आतमध्ये.
आतून आलो ना.
आपले भगा माऊली इकडे. जय हरी माऊली. भगवान बाबा, हे आमचे भगवान बाबा आहेत. हे आमचे पालखीमध्ये येणेकरी होते बरं माऊली. सुंदर असं नियोजन त्यांनी, म्हणजे विना सोडलाच नाही शेवटपर्यंत. दोन्ही विनेकरी होते. अर्धा येणं त्यानं घेतला, अर्धा येणं घेतला, म्हणजे अर्धा फोडून नाही घेतला, अर्धा त्याच्या गळ्यात होता, अर्धा यायच्या गळ्यात होता.
रस्त्यावर म्हणा की चालते.
हा तर सुंदर अशा प्रकारे आपले वारकरी मंडळीची भेट या ठिकाणी झालेली आहे. तर हा बघा आपला नाथ सागर आहे. असं वाटतं नाथ सागरात जाऊन वापसच नाही यावं.
फडणवीसचं नाव घेतलं की नाही?
कोणते मग आपले भगा माऊली येत नाही तर भगवान माऊली येत नाही तर. हो तर हे आपले वारकरी. जय हरी मंडळी.
अरे
कसं वाटतंय? असं वाटतंय डबल नाथ सागरात जाऊ. हो का? सुंदर आहे, सुंदर आहे. चला आता दुसरे मंडळी आपल्या या ठिकाणी बसलेले आहेत, त्याची इंटरव्ह्यू घेऊ थोडासा. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
काय म्हणणं मग तुमचं इथं आल्यानंतर कसं वाटतंय?
अहो, याच्यासारखा आनंदच नाही जीवनात.
बघा असा आनंदच नाही कुठं महाराज. ज्या त्या वारकऱ्याच्या तोंडावर हेच शब्द आहेत की त्याला सारखा आनंद कुठंच नाही.
नाथ सागर म्हणजे काय, विशेष महत्व आहे.
हो, विशेष महत्व आहे, बरोबर.
हे शांती ब्रह्माचं घर आहे.
बरोबर आहे. कोण आश्रू बाबा या ठिकाणी बसलेले. आश्रू बाबा कसं वाटतंय?
हो, एकदम असं वाटतं की इथून निघूच नाही, इथंच
बरोबर आहे तुमचं.
हा, इथून जाऊच वाटत नाही, इतका सारखं कुठंच नाही, कुठंच नाही असं.
कुठंच नाही, बरोबर आहे, रम्य ठिकाण आहे एकदम.
गंगेचं आहे ना.
हो, टीका गिका लावून घ्या मग तुम्ही.
हा, टीका लावून घ्या.
हो हो हो, वारकरी संप्रदाय.
टीका लावून घ्या.
हे आपले मंडळी आहेत. हे माऊली आले. माऊली लावा बरं आपल्याला टीका. हे पुसून टाकू का? हे पुसून टाकतो ना. हा
ए महाराज, वर गेल्यावर भीतीवर गेल्यावर
या पहा आता माऊलींनी टीका बिका या ठिकाणी लावून दिलेला आहे आपल्याला. माऊली देऊ लागली टीका लावून सगळ्यांना. माऊली तुमचं नाव काय? करण महाराज आहेत आपली या ठिकाणी टीका लावून देऊ लागले वारकऱ्यांना. सुंदर असं टीका या ठिकाणी लावून देऊ लागले. जय हरी जय हरी जय. बघा या ठिकाणी आमचे माऊली कुरकुरे खाऊ लागलेत. माऊलीचे कुरकुरे पाहून मी पण माऊलीकडे आलो, म्हणलं दोन चार खाऊ घ्या, टाका दोडचे घ्या. बस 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 बस. हा केली आता भुका लागल्या तर पहिले दर्शन घेऊन आज बाबाचं मग जाऊ जेवण घेऊन करू. ते पण ब्लॉग तुम्हाला टाकून देऊ, काय टेन्शन नाही.
माऊलीकून घेतले तर कुरकुरे, म्हणलं थोडंसं तोंड गोड करावं. चाललंय आमचा आता कुरकुरे खाणं नाथ सागरावर. या आपला झेंडा या ठिकाणी नाथ सागरामध्ये बुडवण्याकरता आणला होता, आता बुडवलेला आहे आपले नाथ सागरामध्ये. या ठिकाणी आता आपले मंडळी झेंडा घेऊन उभे येत.
तर रामकृष्ण हरी माऊली, आपले हे आपल्या दिंडीचे चालक, तर यांच्याकडून विचारून घेऊ आपण की यांनी दिंडीची सुरुवात कधी केली?
ते 9 वर्ष अगोदर रस्त्याने जात असताना एक दिंडी चालली होती. माझी इच्छा झाली की बुवा या दिंडीमध्ये आपण जाऊ. त्या इथे दिंडीमध्ये आल्यानंतर इथं असं रमणीय झालं. त्यानंतर मी माझ्या गळ्यामध्ये माळ टाकली आणि या दिंडीला आता 9 वर्ष झालेली आहे. आणि हे अखंड माझं आयुष्य मी या दिंडी सेवेतच घालणार आहे. आणि हे नवतरुणाला काहीतरी याच्यातून संदेश जावा म्हणून ही दिंडी अखंड चालू राहील.
तर धन्यवाद माऊली तुम्ही सांगितल्याबद्दल.
आपले दिंडीचे वारकरी मंडळी आहेत, आपले दिगंबर महाराज असतील, त्यानंतर आमचे बाबा असतील, सगळे मंडळी या ठिकाणी आंघोळी करता आले होते. आता आपली आंतरिक करते श्री क्षेत्र पैठण या ठिकाणी पायवारी दिंडी. आता ती माझी, मी स्वतः त्या दिंडीचा चालक आहे. तर सर्व मंडळींनी आंघोळ केलेली आहे. आता सर्व मंडळी नाथबाबाच्या मंदिराकडे आपण प्रस्थान करणार आहे दर्शनाकरता. हे बघा, हे नाथ सागराचं वातावरण बघा, किती वारकरी येतं इकडे तिकडे, सगळीकडे वारकरी दिसत आहेत. इकडे वारकरी, आमच्या पाठीमागं वारकरी. हा बघा नाथ सागर, सगळीकडे वारकरी या ठिकाणी आंघोळ करतायत. बघा हे वारकरी. तर या पहा आपले दिंडीचे वारकरी येत आहेत महाराज, विना आपलं केवट माऊली येत आहेत आपला झेंडा घेऊन. बघा आता भुका लागल्या तर आंघोळ बिंघोळ केली, म्हणलं आता दोन दोन घास खाऊन घ्या. म्हणजे राती दिंडीचा स्वयंपाक झाला होता आपला, पुरी वांग्याची भाजी, तर पुऱ्या सोबत आणलेले आहेत. आता दोन दोन घास खाऊन घ्या म्हणलं. घ्या आपल्या त्याच्यावर काही खारगीर टाका ना, खार घ्या ना, कुठे खार, खारगीर टाकून घेऊ त्याच्यावर. तर आता इथं आंघोळी आम्ही केलेल्या आहेत. आता आंघोळी झाल्या म्हणलं आता दोन दोन घास खाऊन घ्याव. आमची मंडळी काय म्हणते?
महाराज वाढून राहिलो ना.
हा, हे आमचे मंडळी खार वाढून देऊ लागले. तर खारण पुऱ्या चांगला बेत आहे का नाही जेवणाचा? सुंदर आहे, सुंदर आहे. हे बघा खार टाकून देऊ लागलेत आम्हाला याच्यावरती, पुऱ्यावरती, या आपल्या पुऱ्यावरती.
भाजी भाजी तो हाताने
या आली वांग्याची भाजी.
खार घ्या खार.
याला खार.
कॅमेरा.
हा क्या खार घ्या.
हा, आले मंडळी आमची.
मारा बाय.
हो, या जेवायला.
या जेवायला.
जेवण गिवण करा, दोन दोन घास खा.
आनंदाचे.
पुरी भाजी खान गोड गोड बोला. आता आम्ही दिंडीमध्ये आलेले सर्व वारकरी नाथ सागरवर एकत्र सापडलेलो आहेत, म्हणजे हरपलो नव्हतो पण मग सोबत आलेलो आहोत. आता इथून आम्हाला नाथबाबाच्या दर्शनाकरता जायचं आहे, तर त्या ठिकाणचा व्हिडिओ मी टाकणारच आहे. तर हे बघा आमचे स्वामीजी. आता आम्ही शेगावमध्ये वारकरी प्रशिक्षण संस्थेमध्ये सोबत होतो. तर भागवत कीर्तन सर्व आमचे स्वामीजी या ठिकाणी करत असतात. तर स्वामीजी इथं पैठणमध्ये आल्यानंतर काय म्हणतील?
पैठणमध्ये मी पहिल्यांदाच येत आहे आणि पहिल्यांदा आल्यानंतर हे पैठणचं नाथसागराकडं स्नानाला जात आहे तरी. आणि नाथ महाराजांचं काल दर्शन झालं आमचं आणि हे आमचे शेगावचे मित्र भेटले, त्याबद्दल त्यांचा आभार मानून नाथ महाराजांचं दर्शन झालं आणि नाथ महाराजांच्या इकडे यायची इच्छा होती आणि ही पूर्ण झाली आहे. रामकृष्ण.
तर सुंदर अशा प्रकारे स्वामीजींनी आपल्यासोबत या ठिकाणी त्यांचा परिचय त्यांनी आपल्याला दिलेला आहे. तर आता ते स्नानाकरता चाललेले आहेत, आपण मंदिराकडे दर्शनाकरता चाललेले आहेत. जय हरी. आता या ठिकाणाहून इकडं नाथ महाराजांच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. आता आपण नाथ सागरावरून आलेलो आहे, आता इकडे नाथ महाराजांच्या मंदिराकडे आपल्याला जायचं. तर आता तुम्ही बघू शकता आपण मंदिराकडे जात आहोत. आता मंदिराकडे जात असताना हे बघू शकता तुम्ही इकडं ज्या दिंड्या पायवर दिंड्या आलेल्या आहेत, तर त्यांची या ठिकाणी पेंडॉल इथं टाकलेले आहेत. आता पुढे तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी आता नाथ महाराजांच्या मंदिराकडे आपल्याला जायचं आहे. हे बघू शकता तुम्ही पेंडॉल टाकलेली दिंड्याकडे. तर बघू शकता आपण आता नाथ महाराजांच्या मंदिराकडे चाललेलो आहेत. हे छोटे वारकरी भेटले आम्हाला रस्त्यातच. जय हरी. हात द्या. हे वारकरी बी भेटले आम्हाला नाथ महाराजांच्या मंदिराकडे जाण्याकरता सोबती आम्हाला चांगले शेंडी किती का वारकरी. तुम्ही कोण संस्थे संस्थेत आहे काय? संस्थेत आहे का? संस्थेतले वारकरी आहेत. कीर्तन भागवत कथा सर्व या ठिकाणी शिकतायत. सुंदर वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा आपण आता नाथ महाराजांच्या समाधी स्थळाकडे चाललेलो आहे.
काय अडचण?
यांची 101 रुपये देणगी आल्याबद्दल धन्यवाद.
हे बघा आपण आता नाथ महाराजांच्या मंदिराकडे जात आहे. तर आपण मंदिरामध्ये आलेलो आहे.
धनंजय महाडिक यांची 100 रुपये देणगी आल्याबद्दल पैठण संस्थानातर्फे धन्यवाद. ज्या भाविकांना मंदिराच्या पवित्र फुलांपासून बनवलेली अगरबत्ती घ्यायची असेल, ती अगरबत्ती आपण संस्थानातर्फे ठेवलेली आहे.
त्यांनी त्यांच्या संपर्क साधावा. पैठण संतांचा प्रसाद, पैठण संतांचा प्रसाद.
तर आपण या ठिकाणी आता नाथ महाराजांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. हे बघा, नाथ महाराजांचं समाधीस्थळ या ठिकाणी आहे. आपण आता दर्शन कीर्तन आपल्याला इथे घ्यायचं आहे. चला चला, तर आमचं आता दर्शन झालेलं आहे. आता आम्ही इकडे चाललो. चला, आता म्हणलं फिरून यावं थोडं. तर हे बघा, आता मंदिराचं प्रांगण आहे. हे बघा, या ठिकाणी वारकरी मंडळी पावलं खेळतायत.
मंदिराच्या पवित्र फुलापासून आपण, मंदिराच्या निर्माल्यापासून आपण अगरबत्ती तयार केलेली आहे व ती विकण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांना कोणाला मंदिराचा
तर आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तर हे नाथ महाराजांचं घर की ज्या ठिकाणी नाथ महाराज राहत होते.
नाथ महाराज की.
रामकृष्ण हरिमाऊली. आता आम्ही पूर्ण पैठणामध्ये दर्शन वगैरे घेऊन आता ठिकाणावरती आलेलो आहे. आता पायवारी दिंडीचं तुम्ही पाम्पलेट बघू शकता. आता या ठिकाणी आता आमचा आराम होईल. तर अशा प्रकारे नवीन ब्लॉगमध्ये आपण असं नवीन ठिकाणी जाऊ.